आज आपण टेस्टी असा उपासाचा पदार्थ बनवतो आहे, साबुदाण्याचे वडे. थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण हे वडे बनवतो आहे आणि वेगळ्या आकारामध्ये बनवतो आहे. खूपच टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. सोबत आपण हिरवी चटणी आणि द दही सर्व केलेलं आहे. सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट, डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता सुरू करूया रेसिपीला. साबुदाणा वडा बनवायसाठी एक कप आपण साबुदाणा घेतला आहे. त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन त्याला पाच सहा तास आपण भिजत घातलेला आहे आणि हा भिजलेला साबुदाणा छान फुललेला आहे आणि दोन कप झालेला आहे तो फुलून. बघू शकता साबुदाणा किती छान भिजला आहे, मोकळा मोकळा झाला आहे. एक दाणा आपण प्रेस करून बघतो आहे, साबुदाणा किती सॉफ्ट भिजलेला आहे. एक कप साबुदाण्यासाठी अर्धा वाटी शेंगदाणा घेतला आहे आणि एक वाटी आपण उकडलेला बटाटा कुस्करून घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी आपण शेंगदाणा घेतला आहे, तो टाकून घेतलेला आहे. हा भाजलेला शेंगदाणा घेतलेला आपण आणि त्याला असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साबुदाणा टाकून घेतो आहे आणि त्याला हलकंसं पल्स मोडमध्ये फिरवून घेतो आहे, म्हणजे आपला साबुदाणा जेव्हा आपण वडे तळू तेव्हा फुटणार नाही. आता बघू शकता असं पल्स मोडमध्ये काही सेकंद फिरवून घेतलेलं आहे आणि आता अशा प्रकारे दोन बॅचेसमध्ये मी साबुदाणा वाटून फिरवून घेतलेला आहे मिक्सरमधनं आणि त्याला एका बाउलमध्ये टाकून घेतो आहे. या साबुदाण्यामध्ये आता आपण एक वाटी उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि तो टाकून घेतो आहे आणि ह्याला आपण चांगलं कुचकरून घेतलं आहे बटाट्याला. आणि हा साधारण तीन मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतलेले आपण. हे अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे आपण बारीक करून घेतले ते सगळे टाकून घेतो आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे आपण मीठ टाकतो आहे. इथे मी साधं मीठ वापरलं आहे, तुम्ही सेंदो मीठ पण वापरू शकता. वाटलेली हिरवी मिरची मी टाकून घेते दोन ते तीन चम्मच. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये आपण वन टीस्पून आपण जिरं टाकून घेतो आहे. दोन टेबलस्पून बारीक चिरलेलं कोथिंबीर टाकून घेतो आहे. हे कोथिंबीर नसेल खात तर नाही टाकलं तरी चालणार आहे. आता हे सगळं साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो, एकदम सॉफ्ट असा गोळा करून घेतो आहे. बघू शकता कसा गोळा झालेला आहे. बोटांना आता आपण पाणी लावलेलं आहे आणि याचे वडे करून घेतो आहे. वड्याचा आपण नेहमीप्रमाणे गोल आकार देणार नाही आणि हवं तेवढा गोळा घ्यायचा आणि त्याला अशा प्रकारे आकार द्यायचा. दोन्ही एंड जे आहे ते दाबून घ्यायचे व्यवस्थित. अशा प्रकारे आपण साबुदाणा वडा तयार करून घेतलेला आहे. आणि बाकी अजून एकदा मी तुम्हाला करून दाखवते. थोडंसं पीठ घ्यायचं, जेवढा आपल्याला मोठा गोळा करायचा आहे तेवढा, आणि त्याला चा असं रोल करून घ्यायचं हातावर आणि बघू शकता कसा आकार देते मी ते. आणि दोन्ही एंड आहेत ते व्यवस्थित सील करून घ्यायचे आणि अशा प्रकारे आपण साबुदाण्याचा वडे थापून घेतो आहे. या आकारामध्ये आपण थापून घेतलेले. बघू शकता साबुदाणा वडा कसा दिसतोय. अशाच प्रकारे बाकी वडे आपण करून घेतोय. आता सगळे वडे आपण करून घेतलेले आहे. बघू शकता त्याचा आकार किती छान झाला आहे. तळल्यावर ते फारच क्रिस्पी होतात. आता गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल छान गरम करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपली हाय आहे. त्याच्यामध्ये आपण आता साबुदाण्याचे वडे एक एक करून टाकून घेतो आहे. जेवढे कढईत व्यवस्थित मावतील तेवढेच टाकायचे, जास्त टाकायचे नाही, नाही तर मग ते व्यवस्थित तळल्या जात नाही. आता आपण गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि आता आपण साईडचं तेल जे आहे ते त्याच्यावर टाकून घेतो आहे वड्यांवर. अजिबात त्याला डिस्टर्ब करायचं नाही. सुरुवातीला एक दो एक ते दीड मिनटं त्याला होऊ द्यायचं आणि मग हलक्या हाताने पलटवून घ्यायचं. सुरुवातीला आपण त्याला सेट करून घेतले. आता आपण जरी किती प पलटवले तरी ते फुटणार नाही. महत्त्वाची टीप आहे की मीडियम गॅसवरच तळायचं. कमी गॅसवर तळले तर तेलकट होतात वडे आणि जोरात गॅसवर तळले तर ते बाहेरनं लवकर शिजतात पण आतनं कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवरच वडे तळायचे. सतत त्याला पलटवत राहायचं म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित रंग येईल. आणि आता बघू शकता किती छान झाले आपले वडे. आता त्यातलं तेल निथळून घेतलेलं आहे. वडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतो आहे आणि बाकीचेही राहिलेले वडे तशाच प्रकारे तेल निथळून काढून घेतो आहे. आता आपले या बॅचचे वडे तयार झालेले. बघू शकता किती छान रंगाला एकदम क्रिस्पी झालेले आहे. सेकंड बॅचचे वडे आपण टाकून घेतो आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळे वडे तळून घेतो आहे. बघू शकता आपण वडे तळून घेतलेले आहे साबुदाण्याचे आणि किती छान दिसत आहे, एकदम टेस्टी, बाहेरनं क्रंची आतनं सॉफ्ट असे हे साबुदाण्याचे वडे खूपच छान झालेले आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे. साबुदाणा आपण मिक्सरमधनं फिरवून घेतल्यामुळे हे अजिबात फुटत नाही तेलात टाकल्यावर आणि क्रिस्पी असे साबुदाणा वड्याचं प्लेटिंग करून घेतलेले आहे. आणि हे साबुदाणा वडा तुम्ही नक्की घरी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. कॉमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.